नमस्कार, मी dr rohini patil आणि मी अजून एका लाईव्ह सेशनसाठी परत आलेली आहे आणि आजचा लाईव्ह सेशनचा विषय आहे intermittent fasting. आणि आज इंटरमिटंट फास्टिंगवर आपण खूप गप्पा मारणार आहोत. Intermittent fasting काय आहे, ते कसं करायला पाहिजे, इंटरमिटंट फास्टिंगचे टाईप्स काय आहेत आणि intermittent fasting शरीराला कुठल्या प्रकारे बेनिफिट करतं आणि आपण आपल्या तब्येतीनुसार, आपण आपल्या एजनुसार इंटरमिटंट फास्टिंगचा कसा आपल्या आहारामध्ये समावेश करू शकतो, आपल्या दिनचर्येमध्ये समावेश करू शकतो, हे सगळं आजच्या लाईफमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आणि इंटरमिटंट फास्टिंगबद्दल तुम्ही नक्की ऐकलंच असेल, पण आजच्या लाईव्ह सेशनमध्ये मी तुमचे जे काही डाऊट्स आहेत इंटरमिटंट फास्टिंगबद्दल ते सगळे क्लिअर करणार आहे. म्हणजे लाईव्ह चालू असताना जर तुम्हाला कुठलाही क्वेश्चन विचारायचा असेल, तुम्हाला कुठलाही डाऊट असेल तर तुम्ही तो कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच लिहा आणि तो आपण नक्की डिस्कस करू. सो इंटरमिटंट फास्टिंगबद्दल आपण सुरू करू बोलायला. Intermittent fasting म्हणजे हे एक डाएट नाही आहे, हे एक लाईफस्टाईलची एक सवय आहे, ही एक दिनचर्या आहे. त्याच्यामध्ये आपण एका स्पेसिफिक टाईममध्ये फास्टिंग करतो. सो इंटरमिटंट फास्टिंगमध्ये एक विंडो असतो ज्याला आपण फास्टिंग विंडो म्हणतो. त्या टाईममध्ये आपण फास्टिंग करायला पाहिजे. आणि दुसरी विंडो म्हणजे आपली फीडिंग विंडो असते ज्याला आपण इटिंग विंडो पण म्हणतो. आणि त्या टाईममध्ये आपण खाऊ शकतो आणि आपलं जे काही डाएट असेल ते त्या आपल्याला त्या तासांमध्ये फिट करायला पाहिजे. सो बेसिक आणि स्टँडर्ड जे intermittent fasting आहे ते आहे सोळा तास आपण फास्टिंग करायचं आणि आठ तासामध्ये आपण फीडिंग करायचं, म्हणजे आठ तासामध्ये तुम्ही जेवण करू शकता आणि त्याला आपण बेसिक intermittent fasting म्हणतो. आणि ह्या सोळा तासामध्ये तुमचा वेट लॉस चांगला होतो, तुमच्या शरीरामध्ये ऑटोफॅजी चांगली होते. ऑटोफॅजीलाच आपण सेल्युलर क्लेन्झिंग पण म्हणतो, म्हणजे सेल्युलर लेवलला तुमच्या बॉडीचं क्लेन्झिंग चांगलं होतं. जे डेड आणि डिकेड सेल्स असतात ते चांगल्या प्रकारे शरीरामधून वॉश ऑफ होतात, तुमचं ऑर्गन फंक्शनिंग चांगलं होतं. सो फास्टिंग हा बेसिकली एक मेकॅनिझम आहे ज्याच्यामध्ये आपलं शरीर स्वतःला हील करतं, आपले ऑर्गन स्वतःला हील करतात आणि ते फंक्शन मच बेटर, ते एका चांगल्या पद्धतीने फंक्शन करतात. सो जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही सुरुवातीला सोळा तासाचं फास्टिंग करू शकता. म्हणजेच तुम्ही तुमचं रात्रीचं जेवण अराउंड आठ वाजता करा किंवा साडेसात वाजता करा आणि दुसऱ्या दिवशीचं तुमचं पहिलं जेवण ते तुम्ही बारा वाजता करू शकता. तो एक बेसिक प्रकारचा intermittent fasting आहे. आणि जेव्हा तुम्ही intermittent fasting करायला सुरू करता, म्हणजे भरपूर क्लायंट्स मला सांगतात जेव्हा ते intermittent fasting सुरू करतात की एका पॉईंटनंतर तुम्ही त्या फास्टिंग आवर्सला खूप कम्फर्टेबल होता. सो जर तुम्ही सोळा तास intermittent fasting ॲटलिस्ट एक आठवडा करत असाल, जर सोळा तास फास्टिंग तुम्ही पंधरा दिवस पण करत असाल तर काही दिवसानंतर तुम्हाला वेट लॉसचा रिझल्टही मिळत नाही आणि तुम्हाला काहीही इफेक्ट पण जाणवत नाही त्याचा. सो अशा वेळेस तुम्ही बॉडीला चॅलेंज करण्यासाठी ते सोळा तासाचं तुम्ही अठरा तास फास्टिंग विंडो वाढवू शकता आणि तुमची जी इटिंग विंडो आहे ती सहा तास करू शकता. अठरा तासानंतर दुसरी जी फास्टिंगची मेथड आहे जी वन मील अ डे आहे, त्याच्यामध्ये आपण ट्वेंटी आवर्स फास्ट करतो आणि आपण एक तीन ते चार तासामध्ये आपण जेवण करतो. सो त्याला वन मील अ डे पण म्हणतात. वन मील अ डे डाएटचे वेगळे बेनिफिट्स आहेत, पण one meal a day diet तुम्ही लाईफस्टाईल म्हणून नाही करू शकत. ज्या ज्या त्याच्यामध्ये मेटाबॉलिझम स्लो व्हायचे खूप रिस्क असतात. सो तुम्ही वन मील अ डे नक्कीच आठवड्यातून एकदा करू शकता, पंधरा दिवसातून एकदा करू शकता. जे उपवास करतात आणि जे प्रॉपर स्ट्रिक्ट उपवास करतात त्यांचं वन मील अ डे होतं. सो शरीराला हील करण्यासाठी वन मील अ डे चांगलं आहे, पण जेव्हा आपण प्रॉपर intermittent fasting लाईफस्टाईल म्हणून बघतो तेव्हा मात्र तुम्हाला प्रॉपर सिस्टमॅटिकली सोळा तास फास्टिंग करायला पाहिजे आणि तुमचे जे डे टू डे कॅलरिक आणि न्यूट्रिशन रिक्वायरमेंट आहे ते तुम्हाला आठ तासामध्ये पूर्ण करायचे आहेत. सो आज इंटरमिटंट फास्टिंगच्या ह्या live session मध्ये मी तुम्हाला एका डाएटचं एक्झाम्पल पण सांगणार आहे. सो जेव्हा तुम्ही तुमचा डिनर म्हणजे रात्रीचं जेवण सात साडेसातला करता तेव्हा नेक्स्ट डे तुम्ही बारा वाजता तुमचं पहिलं जेवण कराल किंवा तुमचा पहिला जो खाद्यपदार्थ आहे तो तुम्ही खाल. आणि तो नेहमी मी सजेस्ट करते की ते थोडेसे तुम्ही बदाम, अक्रोड आणि दोन खजूर हे तुम्ही उपवास सोडताना म्हणजे फास्टिंग तुम्ही फीडिंग विंडोमध्ये एंटर करताना तुम्ही ड्रायफ्रूट्स खायला पाहिजेत. सीड्स, फ्रू फ्रूट्स जे असतात नॉर्मल फ्रूट्स ते खाणं तुम्ही अवॉइड करा, कारण की त्याच्यामध्ये शुगर जास्ती असते. आणि तुम्ही सोळा तासाच्या फास्टिंगनंतर जसं पहिली गोष्ट फ्रूट्स खात असाल तर तुमची blood sugar level suddenly shoot होईल, इन्सुलिन सडनली शूट होईल. सो ड्रायफ्रूट्स खाणं सगळ्यात जास्ती हेल्दी आहे. किंवा तुम्ही कुठलीही प्रोटीन डिश खाऊ शकता. सो तुम्ही प्रोटीन शेक घेऊ शकता, तुम्ही एग्स खाऊ शकता, जो तुम नॉर्मल ब्रेकफास्ट असतो, फक्त त्या एगसोबत तुम्ही टोस्ट किंवा असं काही खाऊ नका. आणि त्याच्यानंतर एक दोन तासानंतर मात्र तुम्ही तुमचं लंच करू शकता, जो प्रॉपर भाकरी, भाजी, डाळ, एखादं सॅलड, कोशिंबीर, तुम्हाला जर एखादा डोसा आवडत असेल तर तुम्ही डोसा त्याच्यामध्ये ॲड करू शकता. सो असा प्रॉपर होलसम लंच तुम्ही त्याच्यानंतर दोन तासांनी घेऊ शकता. आणि नंतर मग त्याच्या परत दोन ते तीन तासानंतर जर तुम्हाला भूक लागली असेल तर तेव्हा तुम्ही एक वाटी फ्रूट्स खा. आणि जेव्हा तुम्ही हे फ्रूट्स खाता तेव्हा मात्र तुमची ब्लड शुगर शूटअप नाही होणार, किंवा कारण की त्याच्या आधी तुम्ही लंच वगैरे घेतलेला असतो आणि ब्लड शुगर तेव्हा स्टेबल असते. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही डिनर करता इंटरमिटंट फास्टिंगमध्ये तेव्हा खूप महत्त्वाची गोष्ट ही आहे की डिनरमध्येही प्रोटीन जास्त प्रमाणात पाहिजे. सो इंटरमिटंट फास्टिंगमध्ये जर तुम्ही फास्टिंग करताय म्हणून जर तुम्ही खूप कार्बोहायड्रेट्स खाल्ले तर तुमचा वेट लॉस चांगल्या पद्धतीने नाही होणार. सो तुम्हाला प्रोटीन्स आणि गुड फॅट्सवर फोकस करायचा आहे. प्रोटीन्समध्ये तुम्ही प्रोटीन पावडर घेऊ शकता, तुम्ही सगळ्या डाळी खाऊ शकता, उसळी खाऊ शकता, अंडी खाऊ शकता, चिकन खाऊ शकता, फिश खाऊ शकता. मटन, ज्यालाच आपण रेड मीट पण म्हणतो, मटन तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून तुम्ही एकदा घेऊ शकता. सो मटनही चालेल. पण जेव्हा तुम्ही intermittent fasting करता तुम्हाला प्रोटीन्सवर फोकस करणं खूप गरजेचं असतं. त्यानेच मेटाबॉलिझम वाढतो आणि त्यानेच तुमचा वेट लॉसचा स्पीडही वाढतो. जर तुम्ही इंटरमिटंट फास्टिंगमध्ये तेवढेच कॅलरीज शुगरमधून घेत असाल, जर तुम्ही स्वीट्स खात असाल तर वेट लॉसचा स्पीड नक्कीच कमी होतो. आणि त्याच्यानंतर मग साडेसात वाजता जो तुमचा डिनर असतो त्याच्यामध्ये एखादा मुगाचा डोसा, चवळीचा डोसा किंवा राजगिऱ्याचा डोसा, असे कुठलाही डोसा, त्याच्यासोबत एक वाटी डाळ, त्याच्यासोबत तुम्ही फिश, चिकन खाऊ शकता किंवा जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर एखादी उसळ खाऊ शकता. असा हाय प्रोटीन तुम्ही डिनर घ्या. आणि इंटरमिटंट फास्टिंगमध्ये मात्र तुम्हाला हा ॲडव्हान्टेज मिळतो की जरी तुम्ही वेट लॉस करायचा प्रयत्न करत असाल तरी तुम्हाला तुमचे कॅलरीज काउंट करायची गरज नाही आहे. सो कॅलरीज मोजायची काहीही गरज नाही आहे, कारण की सोळा तासाचं फास्टिंग असतं आणि त्याच्यामुळे तेवढं कॅलरी डेफिसिट चांगल्या प्रकारे तयार झालेलं असतं. सो नक्कीच वेट लॉस चांगला होतो, तुम्हाला पोर्शन्स मोजायची गरज नाही आहे. फक्त त्या आठ तासामध्ये तुम्ही तीन मील खा किंवा दोन मील खा. दोन मील म्हणजे तुम्ही दुपारचं जेवण डिरेक्टली खाऊ शकता आणि रात्रीचं जेवण तुम्ही घेऊ शकता आणि मध्ये आधी तुम्ही ज्युसेस घेऊ शकता, हर्बल टीज घेऊ शकता. सो इंटरमिटंट फास्टिंगमध्ये मला नेहमी हा प्रश्न विचारला जातो की जो सोळा तासाचा फास्टिंग विंडो आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय खायला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही असे कुठलेही खाद्यपदार्थ खायला नको ज्याने तुमची ब्लड शुगर वाढेल किंवा ज्याने तुमचं इन्सुलिन सिक्रेशनचा रिस स्टिम्युलस रिस्पॉन्स वाढेल. सो त्याच्यासाठी तुम्ही फास्टिंग जो सोळा तासाची विंडो आहे त्याच्यामध्ये तुम्ही ब्लॅक कॉफी घेऊ शकता, तुम्ही प्लेन लेमन वॉटर घेऊ शकता, तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगर आणि वॉटर घेऊ शकता. ॲपल सायडर व्हिनेगर तुम जर तुम्ही घेत असाल तर त्यांनी तुम्हाला भूक लवकर लागणार नाही. तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, तुम्ही ब्लॅक टी घेऊ शकता, तुम्ही हर्बल टी घेऊ शकता, तुम्ही काढा घेऊ शकता. फक्त त्याच्यामध्ये गूळ किंवा कुठलंही स्वीटनर नका टाकू किंवा चहामध्ये ब्लॅक टीमध्ये तुम्ही दूध नका टाकू. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फास्टिंग विंडोमध्ये घेऊ शकता. आणि ईटिंग विंडोमध्ये तुम्ही कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण म्हणजेच प्रथिनांचं प्रमाण कमी ठेवा. ह्यानी तुम्हाला वेट लॉस करायलाही चांगल्या प्रकारे मदत होईल आणि ह्यानी तुमचे एनर्जी लेवल्सही चांगल्या प्रकारे टिकून राहतील. सो अशा प्रकारे तुम्ही सोळा तास आणि आठ सी ज्याला आपण सिक्स्टीन एट म्हणतो असं intermittent fasting तुम्ही नक्की उद्यापासून सुरू करू शकता. पण जर तुम्हाला हेल्थ प्रॉब्लेम्स असतील, जसं काही डायबिटीज असेल, हायपरटेन्शन असेल, पी सी ओ डी असेल, जर तुम्हाला क्रॉनिक थायरॉईड असेल, तर मात्र तुम्ही किंवा एव सीझर्सचे त्रास असतील तर तुम्ही एकदा डॉक्टरांकडून तुम्ही चेक करा तुमचे प्रिस्क्रिप्शन्स आणि गोळ्यांचे टायमिंग्स आणि त्याप्रमाणे तुम्ही फास्टिंग करू शकता. किंवा अशा केसेसमध्ये तुम्ही दिवसातून कुठलेही दोन मील्स खाऊ शकता. म्हणजे तुम्ही तुमचं पहिलं meal around ten ten thirty जेव्हा तुम्हाला भरपूर जास्त भूक लागलेली असते आणि दुसरं meal around five thirty six असंही करू शकता. किंवा पहिलं जेवण तुम्ही बारा वाजता करू शकता आणि दुसरं सात साडेसात वाजता करू शकता. हाही एका प्रकारचा इंटरवल फास्टिंग होतो, जरी intermittent fasting नसेल तर तरी. आणि इंटरमिटंट फास्टिंगचे फायदे खूप आहेत. वेट लॉस तर तुम्हाला माहितीच आहेत आणि छान वेट लॉस होतो. पण दुसरी गोष्ट ज्याची इंटरमिटंट फास्टिंगसाठी म चा चांगला फायदा होतो ती म्हणजे आपलं एजिंग स्लो होतं. आपल्या शरीरामध्ये जे डेड आणि डिकेड सेल्स असतात त्याचं क्लेन्झिंग आणि त्याचं आपल्या शरीरामधून थ्रो प्रॉपर चांगल्या पद्धतीने ते थ्रोन आउट होतं. एनर्जी लेवल्स खूप छान प्रकारे इम्प्रूव्ह होतात. सो जर तुम्हाला एनर्जी लेवल्सचा प्रॉब्लेम असेल, जर तुम्हाला सारखा थकवा येत असेल तर intermittent fasting हे खूप छान डाएट आहे. ह्याचा चांग चांगलाच तुम्हाला इफेक्ट जाणवेल. तुम्हाला डायबिटीस असेल तरीही तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही intermittent fasting टू मील्समध्ये करत असाल तर तुम्ही एका मीलमध्ये स्मूदी घेऊ शकता. मी खूप स्मूदीच्या रेसिपीज सांगितल्या आहेत आधीच्या आपल्या लाईव्ह सेशन्समध्येही आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर, माझ्या इंस्टाग्राम पेजवर खूप स्मूदी रेसिपीज आहेत. सो एखादी स्मूदी घेऊ शकता तुम्ही स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही फास्ट ब्रेक करताय आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचं नॉर्मल जेवण करू शकता. सो या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन असा एक चांगला तुम्हाला इफेक्ट जाणवेल, तुम्हाला अगदी लाईट फील होईल त्याच्यानंतर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही intermittent fasting करता तेव्हा तुमची डायजेस्टिव्ह हेल्थ इम्प्रूव्ह होते, तुमचा गट फ्लोरा चांगल्या प्रकारे मेंटेन राहतो, हेल्दी राहतो. सो जर तुम्हाला डायजेशनचे प्रॉब्लेम्स असतील तेही कमी होतात. सो intermittent fasting हा एक खूप चांगल्या प्रकारचा एक लाईफस्टाईल रुटीन आहे. तुम्ही आठवड्यातून पाच दिवस नक्कीच सोळा तास आणि आठ तास सिक्स्टीन एट असं intermittent fasting करू शकता. आणि जर तुम्हाला फास्टिंग intermittent fasting खूप चांगल्या प्रकारे सूट होत असेल तर तुम्ही ते अठरा तासावरही नेऊ शकता, वीस तासावर नेऊ शकता. फक्त नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही अठरा तास फास्टिंग करता किंवा ट्वेंटी आवर्स फास्टिंग करता तेव्हा तुम्हाला एक पाच ते सहा दिवसानंतर जुन्या रुटीनवर जाणं खूप गरजेचं आहे. बॉडीला तुम्ही फास्टिंगची खूप सवय लावणं पण चुकीचं आहे. सो जर तुम्ही पाच दिवस अठरा तास फास्टिंग करत असाल तर सहाव्या दिवशी तुम्ही परत बारा तासावर या किंवा सोळा तासावर या आणि ह्याची नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि जर तुम्ही intermittent fasting डाएट आधी ट्राय केलं असेल किंवा तुम्हाला त्याच्यावर काहीही प्रश्न असतील तर तुम्ही आता मला कॉमेंट्स सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण तुमचे सगळे क्वेश्चन आन्सर्स आता डिस्कस करू शकतो.
ओके, पहिला क्वेश्चन आहे वेट गेन सब्जेक्टवर मराठीमध्ये व्हिडिओ करा. नक्कीच आपण वेट गेनवर एखादा live session नक्की करू. आणि दुसरा क्वेश्चन आहे, मॅम काहीही केलं तरी वजन कमी होत नाही. सो बेसिकली ह्याच्यासाठी मी एकच गोष्ट सांगेन की तुम्ही जर वेट लॉस करायचा प्रयत्न करत असाल आणि जर तुम्ही त्याच्यासोबत intermittent fasting कंबाईन केलं तर तुम्हाला चांगला त्याचा बेनिफिट मिळेल. तुम्ही तुम्हाला जर फास्टिंगची सवय नसेल तर आधी बारा तास फास्टिंग करा आणि त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू ते चौदा तास मग सोळा तास असं तुम्ही वाढवू शकता. पण इंटरमिटंट फास्टिंगनी तुम्हाला नक्कीच वेट लॉस करायला छान प्रकारे मदत होईल. सो तुम्ही नक्कीच हे ही लाईफस्टाईल आणि ही दिनचर्या तुम्ही ट्राय करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ब्रेकफास्ट घ्यायचा का? सो इंटरमिटंट फास्टिंगमध्ये ब्रेकफास्ट नसतो. तुम्ही सो तुमचे सोळा तास जेव्हा संपतात त्याच्यानंतरचा जो तुमचा मील असतं तोच बेसिकली तुमचा ब्रेकफास्ट असतो. सो तुम्ही तुमचा ब्रेकफास्ट मोस्टली एग्ज असेल किंवा एखादे स्मूदीज असतील किंवा जस्ट ड्रायफ्रूट्स आणि ब्लॅक कॉफी असेल. पण ब्रेकफास्ट मात्र तुमचं सोळा तास संपले फास्टिंग की त्याच्यानंतर ब्रेकफास्ट असेल. सो आयडियली जे जेव्हा सगळे intermittent fasting करतात तेव्हा ब्रेकफास्ट स्किप करून डिरेक्टली लंच करतात, कारण की मध्ये एक लाँग गॅप झालेला असतो. सो तुम्ही ब्रेकफास्ट स्किप करू शकता आणि डिरेक्टली लंच करू शकता. तुम्हाला ह्याचाही चांगल्या प्रकारे फायदा होईल. हा एका प्रकारचा इंटरमिटंट फास्टिंग रुटीनच आहे. अजून एक प्रश्न आहे, मॅम यामध्ये बारापर्यंत काही ड्रिंक पिले तर कुठले ड्रिंक पिले तर चालतील? सो मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ब्लॅक कॉफी पिऊ शकता, तुम्ही ग्रीन टी पिऊ शकता, तुम्ही ब्लॅक टी पिऊ शकता, तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगर थोडं पाण्यात टाकून पिऊ शकता, तुम्ही सब्जा वॉटर पिऊ शकता, तुम्ही लेमन वॉटर म्हणजे जस्ट प्लेन लिंबू पाणीही पिऊ शकता. त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही मीठ घाला आणि नक्की तुम्ही हेही पिऊ शकता. अजून एक प्रश्न आहे, how much weight can I lose by intermittent fasting in one month? So intermittent फास्टिंगचा जो वेट लॉस आहे तो प्रत्येकासाठी वेगवेगळा आहे आणि बॉडी टाईपप्रमाणे, एजप्रमाणे तो वेट लॉसचा स्पीडही डिफ डिफर करतो. पण तुम्ही दर आठवड्याला ॲटलिस्ट अर्धा किलो ते दीड किलोपर्यंत तुम्ही वेट लॉस नक्कीच करू शकता पर वीक. म्हणजे पर मंथ तुम्ही two to six K Gs lose करू शकता. जर तुम्ही व्यवस्थित केलं intermittent fasting तर तुमचं एका महिन्याला चार किलो पाच किलोही वजन कमी होऊ शकतं. फक्त ते तुमच्या बॉडी टाईपवर आणि तुम्ही त्याच्याशी यूज टू व्हायला किती वेळ घेताय त्याच्यावर डिपेंड करतं. पण वेट लॉस हा हा अगदी हेल्दी प्रकारे होतो आणि ह्याचं तुमच्या बॉडीला नक्कीच एक चांगला हीलिंग बेनिफिट मिळतो.
सायंकाळी आहार कसा असावा आणि आहार करावा की करू नये आणि केला तरी वेळ. सो सायंकाळचा आहार तुमच्या फास्टिंगच्या टाईमवर डिपेंड करतो, पण एक सात साडेसातपर्यंत तुमचा सायंकाळचा आहार व्हायला पाहिजे आणि तो तुम्ही जेवढा हलका ठेवू शकाल तेवढा हलका ठेवा. सो त्याच्यामध्ये तुम्ही डाळी, उसळी, मुगाचा डोसा, चवळीचा डोसा अशा हाय प्रोटीन खाद्यपदार्थांचा समावेश करा. आणि जेव्हा तुम्ही डिनर हलका ठेवता तेव्हा वेट लॉसलाही आणि तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टमलाही त्याचा एक चांगल्या प्रकारे बेनिफिट मिळतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, is this advisable for I B S patients? Yes, it's it will be amazing for I B S patient. It will in fact help you reduce I B S. फक्त जर तुम्हाला I B S असेल तर तुमचं जेव्हा फास्टिंग विंडो संपतो तेव्हा त्यावेळेस तुम्ही एखादी प्रोबायोटिक कॅप्सूल तुमच्या आहारात इन्क्लूड करा. सो फास्ट फास्टिंग संपलं की तुम्ही एक प्रोबायोटिक कॅप्सूल एम्प्टी स्टमक घ्या फास्टिंग सोडायच्या आधी. आणि प्रोबायोटिक कॅप्सूल चांगली प्रोगटची पण आहे, प्रोगट प्युअर न्यूट्रिशनची प्रोबायोटिक कॅप्सूल तुम्ही घेऊ शकता. ह्याने तुमचं I B S reverse करायला खूप चांगल्या प्रकारे मदत होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बटर कॉफी चालते का फास्टिंग पिरियडमध्ये आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो का intermittent fasting जास्त दिवस केलं तर? सो बटर कॉफी तुम्ही फास्टिंग सोडताना करू शकता. मी स्वतः कित्येक महिने intermittent fasting करते आहे आणि जेव्हा मी फास्ट सोडते तेव्हा मी बटर कॉफीनी फास्ट सोडते आणि त्याच्यानंतर मी डिरेक्टली लंच करते. सो बटर कॉफी फास्टिंग सोडायसाठी खूप चांगला आहे. फास्टिंग पिरियडमध्ये इन्व्हॉल्व्ह करू नका. फक्त जर तुम्ही नवीन असाल इंटरमिटंट फास्टिंगमध्ये तर तुम्ही चौदा तासानंतर किंवा बारा तासानंतर बटर कॉफी घेऊ शकता. त्याने तुम्ही इझिली सोळा सतरा तासापर्यंत पोचू शकता. पण आयडियली फास्ट सोडताना तुम्ही बटर कॉफी घ्या, ह्याचा नक्कीच तुम्हाला एक चांगल्या प्रकारे फॅट बर्निंग बेनिफिट मिळेल. आणि हॉर्मोनल बॅलन्स होत नाही इंटरमिटंट फास्टिंगनी, त्यांनी हॉर्मोन्स चांगल्या प्रकारे बॅलन्स होतात. फक्त जर तुम्हाला थायरॉईडचा इश्यू असेल तर तुम्हाला मात्र फास्टिंग विंडोमध्येही तुमची थायरॉईडची टॅबलेट घ्यावी लागेल आणि ती मात्र तुम्ही स्किप नका करू. अजून एक क्वेश्चन आहे, फक्त प्रोटीनयुक्त पदार्थ खायचे का कोणते कोणते खायचे? फक्त प्रोटीनयुक्त पदार्थ तुम्ही दोन वेळेस खायचे. पहिली गोष्ट म्हणजे फास्ट इंटरमिटंट फास्टिंगची विंडो तुमची संपली, तो पिरियड संपला आणि जेव्हा तुम्ही खा तुमची इटिंग विंडो स्टार्ट करता तेव्हा मात्र तुम्हाला प्रोटीन युक्त खदा खाद्यपदार्थ खायला पाहिजेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस पाच वाजता तुम्ही फ्रूट्स खाऊ शकता किंवा तुमच्या लंचमध्ये तुम्ही भाकरी खाऊ शकता. आणि रात्रीच्या वेळेस मात्र तुम्हाला हाय प्रोटीन डिनर करायला पाहिजे. त्यांनी तुम्हाला चांगला वेट लॉसही मिळेल. आणि intermittent fasting जर तुम्ही करतच असाल तर त्याचा बेस्ट रिझल्ट मिळण्यासाठी तुमचं डाएट मात्र हाय प्रोटीन पाहिजे.
अजून एक प्रश्न आहे, मला पित्ताचा खूप त्रास आहे, त्याला फास्टिंग चालेल का? सो जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर तुमच्या फास्टिंग विंडोमध्ये तुम्ही सब्जाचं पाणी प्या. सो पाण्यात भिजवलेले सब्जा तुम्ही एका बॉटलमध्ये घ्या आणि ते तुम्ही दर दोन तासाला पित राहा आणि त्याने तुमची ॲसिडिटीही नाही वाढणार आणि तुम्हाला इंटरमिटंट फास्टिंगही व्यवस्थित करता येईल. ओके, सगळ्यांचे प्रश्नांची उत्तरं झालेली आहेत आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आणि thank you so much. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये तुम्ही मला जॉईन झाला आणि एवढे छान प्रश्न विचारले. आणि पुढच्या लाईव्हसाठी तुम्हाला काहीही सजेशन्स असतील तर ते कॉमेंट्समध्ये तुम्ही नक्कीच टाका आणि त्याच्यावर नक्की आपण पुढच्या आठवड्यात एक live session घेऊ. आणि नेहमी लक्षात ठेवा, it's never just a diet, it's always a lifestyle. So stay healthy, stay fit, stay grateful and stay blessed. And thank you so much. पुढच्या आठवड्यात आपण नक्कीच भेटू. बाय.